जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या Rita Bhagwat यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. तर आज शेतामध्ये इथं गेले होते सहज चक्कर मारायला. आमच्याकडे काय म्हणजे असा एवढा पाऊस नाही आहे, पण जेवढं मराठवाड्यामध्ये नुकसान झालं आहे शेतीचं तेवढं तरी नाही झालं आहे आमच्या तिकडं. तर शेतामध्ये मी आज बघितलं तर दोन ओळी मेथीची भाजी टाकली गेली होती. तर भरपूर पावसामुळे ती जळायला गेली. माझ्या दोन ओळी त्या मेथीच्या जळाल्यात, तर माझा जीव खालीवर झाला. खरंच विचार केला, खरंच काय झालं असेल हो त्या शेतकऱ्याचं, ज्याने एवढे कष्ट करून त्या पिकाला लहान बाळासारखं जीव लावून तो आलेला तोंडी घास त्याचा हिसकावला गेला आहे. तोंडी घास आलेला त्याचा निसर्गाने हिसकून घेतला. का बरं निसर्ग एवढा शेतकऱ्यावर कोपला माहीत नाही. आणि आजचा शेतकऱ्याने बरं कुणाकडे मांडाव्यात त्याच्या व्यथा, कारण सरकार आता रखेल झालंय. त्यांच्या नडीमध्ये आयती भाकर कोचणारा शेतकरी आज ओल्या दुष्काळात मरतोय आणि आपली तरुण पिढी तिकडची आज त्या आयफोन सतरासाठी मरतोय. मनभर नुकसानीची भरपाई हे सरकार कणभर देतंय. खरंच छिनाल न्यायव्यवस्था इथली झाली. कांदा लागवडीसाठी त्यांनी तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये त्याला खर्च करायचा, लहान पोरासारखं त्याला जीव लावायचा आणि या सरकारने तोंडी आलेला घास हिसकावून घ्यायचा. अरे आज काय अवस्था झाली त्या कांद्यावाल्यांची, बघा जरा येऊन. खर्चसुद्धा त्या शेतकऱ्याचा फिटला नाही. काही शेतकऱ्यांनी कर्ज वगैरे काढून तो कांदा पिकवलेला असतो आणि तुम्ही त्याला भाव न देता बेभाव त्या कांद्याला घेतल्या जातंय.